येवला तालुक्यातील मानोरी बुद्रुक येथील दिगंबर माधव शेळके या सीआरपीएफ जवानाने आसाम राज्यातील तेजपूर येथे स्वतःला गोळी मारून आत्महत्या केल्याची घटना काल पहाटेच्या सुमारास घडली. मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा खळबळजनक आरोप दिगंबर शेळके या जवानाच्या नातेवाईकांनी केला आहे. केंद्रीय गृह खात्याकडून सखोल चौकशी करून न्याय मिळत नाही तोपर्यंत कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी पार्थिव न स्वीकारण्याचे ठरवले आहे. आसाम राज्यातील तेजपूर येथे सीआरपीएफ कॅम्प येथील तुकडी नंबर ओ सी तीस बटालियनमध्ये ड्युटीवर असताना येवला तालुक्यातील मानोरी बुद्रुक येथील दिवंगत दिगंबर शेळके या जवानाने रविवारी पहाटे स्वतःला गोळी मारून घेत आत्महत्या केल्याचे सीआरपीएफकडून सांगण्यात आले. मात्र ही आत्महत्या की घातपात हे अजून अस्पष्टच आहे.